नमस्कार. shabdyamanache मध्ये मी डॉक्टर मानसी देशपांडे तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. आज kavita दोनशे बत्तीस. खूप दिवसात आपण कृष्ण असं काही असलेली, कृष्ण भगवंत काही म्हणावं त्याला, त्याची kavita ऐकली नाही आहे. प्रेमात कसं पडतो ह्याच्यासाठी खूप kavita असतात, पण देवाकडे कसं जातो आपण? प्रत्येकजण कधी ना कधी देवाला हाक मारतो. कशी होते सुरुवात? आज ती kavita आहे, ऐकूया. सुरू होतो खेळ आधी सुखदुःखाच्या लाटांचा. सुरू होतो खेळ आधी सुखदुःखाच्या लाटांचा, डोळ्यातल्या पाण्याने भिजलेल्या वाटांचा, डोळ्यातल्या पाण्याने भिजलेल्या वाटांचा. अंधुक होत जातो जेव्हा पायाखालचा रस्ता, अंधुक होत जातो जेव्हा पायाखालचा रस्ता, रोज ओटीत पडतो फक्त क्लेशाचा बस्ता. फक्त रोज आणि रोज दुःख होतंय या ना त्या कारणाने, असे कधीतरी काहीतरी दिवस असतात आपले प्रत्येकाचे. तेव्हा अंधुक होत जातो जेव्हा पायाखालचा रस्ता, रोज ओटीत पडतो फक्त क्लेशाचा बस्ता. मन शोधत फिरतं एक भक्कम आधार, मन शोधत फिरतं एक भक्कम आधार, जिथे नीट होईल बरं नसण्याचा आजार. म्हणजे काही झालं नाही ना तरीही अशा दिवसांमध्ये आपल्याला मला बरं नाही वाटत आहे असं वाटत राहतं. तो बरं नसण्याचा आजार जिथे बरा होईल असा आधार आपण शोधत फिरतो. मन शोधत फिरतं एक भक्कम आधार, जिथे नीट होईल बरं नसण्याचा आजार. कुठेतरी दिसतो मग गीता सांगणारा कृष्ण, कुठेतरी दिसतो मग गीता सांगणारा कृष्ण, गालावर ओघळतात गंगा जमुना उष्ण, गालावर ओघळतात गंगा जमुना उष्ण. साशंक का होईना खेचले जातो आपण. म्हणजे त्याच्यावर फारसं अगदी निष्ठा श्रद्धा असते असं नाही, पण तरीही खेचलो जातो आपण, कारण आपल्याला आधार हवा असतो. साशंक का होईना खेचले जातो आपण, विरंगुळा म्हणून तरी त्यालाच गातो आपण. म्हणजे तुकोबा म्हणतात तसं दोन प्रकार असतात देवाकडे ओढले जाण्याचे. एक ज्ञानाने, ते ज्ञानोबांचं काम आहे, आपण तसे नाही. आपल्याला संसारात अडचणी आल्या ना की आपण देवाकडे जातो. साशंक का होईना खेचले जातो आपण, विरंगुळा म्हणून तरी त्यालाच गातो आपण. तोही देतो यथेष्ट, यथेच्छ नाही बरं का, आपल्याला हवं ते नाही, यथेष्ट म्हणजे जे योग्य आहे ते, आपल्यासाठी जे चांगलं आहे ते तो देतो. तोही देतो यथेष्ट, भरून टाकतो झोळी, अचूक रुतते मनात भक्तिरसाची गोळी, अचूक रुतते मनात भक्तिरसाची गोळी. आपलासा वाटू लागतो त्याच्या नामाचा चाळा, आपलासा वाटू लागतो त्याच्या नामाचा चाळा, आयुष्याच्या गणिताचा लागत जातो ताळा, आयुष्याच्या गणिताचा लागत जातो टाळा.
विरळ होत जातो तो जितका मुरतो आत, विरळ होत जातो तो जितका मुरतो आत, प्रत्येक कणाची मग कृष्णच असते जात. म्हणजे एखाद्या माणसाला आपण त्याच्या नावाने हाक मारतो, म्हणजे त्या आकारापुरता ते नाव संकुचित असतं, पण देव भगवंत इतका व्यापक होत जातो की प्रत्येक ठिकाणी आपल्याला तो दिसायला लागतो आणि तो विरळ होतो, कारण प्रत्येक ठिकाणी तोच आहे. विरळ होत जातो तो जितका मुरतो आत, प्रत्येक कणाची मग कृष्णच असते जात. कशी वाटली kavita? आवडली असेल लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान kavita ऐकण्यासाठी shabd Ya Manache channel ऐकत रहा, पाहत रहा. धन्यवाद.